या ठिकाणी मार्गदर्शन केले आपल्या सर्वांचे ज्येष्ठ व्यक्तिमत्व आदरणीय शरदराव लेंडे साहेब, त्याचबरोबर स्टेजवर उपस्थित असलेले आमचे जवळचे सहकारी मित्र लकीभाऊ जाधव, देवराम शेठ मुंडे, राजाराम बोराडे साहेब, हरिभाऊ मुंडे, अनिलभाऊ घोलप, श्यामभाऊ माळी, माझ्याबरोबर या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले संगमनेरचे जिल्हा परिषद सदस्य अजयभाऊ फटाकरे, खालिदभाई पठाण, बाळासाहेब कुराडे, आमचे सहकारी मित्र शिवभाऊ घोलप. खरं तर देवराम शेठ लांडे आजचा आज अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न होतोय आणि आपण सर्व मंडळी या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित झाला. गेले तीस चाळीस वर्षापासून आपण बघतो की या आदिवासी भागातलं देवराम लांडे या निमित्तानं या ठिकाणी नेतृत्व करतात. गेले अनेक वर्ष झाले त्या जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी पद भूषवलं आणि आदिवासी भागातच नाही तर पूर्ण आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये सामाजिक बांधिलकी जपत जी जी विकासाची कामं असतील ते आज करण्याचं काम देवराम भाऊ लांडे यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आदिवासी भागात वादळ म्हणून आपल्या जुन्नर तालुक्यातच नाही तर पूर्ण महाराष्ट्राला आज देवराम शेठ लांडे या ठिकाणी ज्ञात आहे. खरं तर आज अमोल असेल, दीपक असेल, दोघंही उच्च शिक्षित आपल्या पावलावर त्या ठिकाणी उभे आहेत आणि आपल्या देवराम शेठचा वारसा आणि वसा घेऊन या निमित्ताने या ठिकाणी काम करतात. खरं तर काँग्रेसची विचारधारा घेऊन जाणारा हा कार्यकर्ता युवक काँग्रेसच्या माध्यमातून खरं तर या आपल्या राजकारणाला सुरुवात केली आणि आदरणीय गांधी परिवार असेल, पवार साहेब असतील, या काँग्रेस पक्षाची विचारधारा या तळागाळातील कार्यकर्त्यापर्यंत रुजवायचं काम खरं तर आज देवराम शेठ लांडे यांनी या निमित्तानं या ठिकाणी केलेलं आहे. आणि नक्कीच मला असं वाटतं का आज त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा या निमित्ताने संपन्न होत आहे. अनेक गावातील सरपंच, महिला सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे जवळचे सहकारी उपस्थित आहेत, अनेक तरुण सहकारी, ज्येष्ठ सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सगळ्यांच्या वतीनं खरं तर त्यांना या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं, वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि नक्कीच प्रार्थना करत देवराम शेठ आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा, मनोकामना, मग त्या राजकीय दृष्ट्या असल्या तरी पण त्या पूर्ण हो अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.